हा व्हायरल व्हिडिओ दाखवण्याचं कारण हेच की टोलनाक्यावरील गुंडागिरीला कुठंतरी आळा बसावा. शासनानं टोलनाक्याचे ठेके खाजगी कंपन्यांना दिले आहेत. ते त्या रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची टोल वसुली करणं म्हणजेच त्यांच्याकडून पैसे घेणं. पण कित्येक वेळा आपण पाहतो की टोल प्लाझावर पैशांच्या कारणावरून असो किंवा दुसरं कोणतंही कारण असो, क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून या ठिकाणी ड्रायव्हरांना टोल कर्मचाऱ्यांकडून मारहाण केली जाते. या प्रकाराला कधी आळा बसेल? बाहेरील गाड्यावाल्यांना तर अरेरावी होतेच, पण स्थानिकांना देखील येथे दमदाटी अरेरावी केली जाते. स्थानिक आमदारांकडून त्यांना नेहमीच सांगण्यात आलं की स्थानिकांना टोल सवलत देण्यात यावी. गाडी पुढे निघून गेल्यानंतर त्यांच्या फास्टॅगवरून टोल चलन करणं अशा प्रकारावरून येथे नेहमीच छोट्या छोट्या घटना होत राहतात. मागे याच टोल नाक्यावर एक शाळकरी बसच्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली होती. त्याचप्रकारे मनसे असो किंवा वेगवेगळ्या संघटनांकडून देखील पिंपळवंडी व डुंबरवाडी या टोल नाक्यावर मोर्चे काढण्यात आले, पण यांच्या गुंडागिरीला आळा बसतच नाही. या व्हिडिओमध्ये टेम्पो ड्रायव्हरला मारहाण होत आहे. एका ड्रायव्हरला तिघे तिघे मिळून मारत आहे. विषय काहीही असो, पण यांना दुसऱ्याला मारण्याचा अधिकार दिला कोणी असा सवाल निर्माण होतोय. बातमी संकलन आणि सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj24Taas.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.